आदिवासी कातकरी समाजातील पुरुषांसह महिलेला फोंडाघाट वनक्षेत्रातील वनरक्षकांकडून दांड्यानं बेदम मारहाण केल्याची संतापजनक घटना उघडकीस आली आहे. या आदिवासी कुटुंबियांनी जंगलतोड केल्याप्रकरणी ही मारहाण केल्याचं समोर आलंय. या संदर्भात त्या आदिवासी कुटुंबियांनी आपली व्यथा मांडली. त्या निर्दयी वनरक्षकांनी आपल्याला आणि कुटुंबियांना बेदम मारहाण केल्याचं सांगताना आदिवासी कुटुंबियांना अश्रू अनावर झाले.
ओढूक लागले, तू आधी एकटंच चल, तू आधी एकटंच चल म्हणून सांगूक लागले. तर सर मी काय त्यांका सांगलंय, मी काय आम्ही एकट्याक पाठवणार नाही असं या मी सांगलं त्याका. एकट्याक पाठवणार नाही, आम्ही इलो तर चौघा जण येतलो ह्या मी सांगलं त्याका. मग त्यांनी काय सांगले नी, तुम्ही मागून चालत चालत यावा ह्या सांगल्यानी, मागत चलत चलत यावा तसर मी त्याका घेऊन पुढे जातो. मी सांगलंय ना आम्ही एकतर येतो, चौघाची चौघा येतो. मग त्यांच्यानी रस्त्यावर घेतल्यानी, रिक्षा केल्यानी आणि थंयसून भरून त्याच्या ऑफिसात घेऊन गेले. त्यांच्या रिक्षात भरून ऑफिसात घेऊन गेले. ऑफिसात गेले आणि ऑफिसात काय सांगूक लागले, ह्याचं त्याचं नाव सांगले आणि त्यांच्यानी आता काय लिहिले आणि काय नाही ते माका काय माहिती नाही. या झाला काय लिहिले आणि काय नाही तर काय माका माहिती नाही. या झाला तर मी काय सांगतोय, आम्ही औषधाला घेतले आणि 4 औषधा होती पिशवी, ती काय मी दाखवूसाठी घेऊन गेलोय. ती वतून पिशवीत वतून साठणं घेऊन गेलोय तर वतून दावली. ते पण सांगतात कसे ह्या औषधावर केस आहे, आरोपीची केस आहे, ही औषधं आमच्या जंगलात यायचा नाही ह्या सांगलंय. मग आम्ही गेलो, मग थंय बसलो आणि परत माका एक परत दांडू बसवलंय आणि परत एका घरात खोलीत घेतल्यानी आणि कसा मारला, रपा रपा माझ्या पोरग्याला मारलं. पोरग्याला मारला तसं यो आणि ह्यो असे त्यांच्या गाडीवर बसवले आणि रानात घेऊन गेले. रानात घेऊन गेले. मग त्यांच्यानी तिकडे काय केले नाही आणि काय नाही ते माका माहिती नाही.
दरम्यान या मारहाण प्रकरणी कणकवली पोलीस ठाण्यात त्या वनरक्षकांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. आदिवासी कातकरी समाजावर झालेल्या या अन्यायाविरोधात सत्यशोधक कष्टकरीचे ॲडव्होकेट सुदीप कांबळे, अखंड लोकमंचचे नामानंद मोडक, बहुजन विकास आघाडी आणि सामाजिक कार्यकर्ते कासले यांनी वाचा फोडली आहे. ज्या वनकर्मचाऱ्यांनी ही मारहाण केली आहे त्यांना निलंबित केलं नाही तर मोठं आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी यावेळी दिलाय.
कातकरी बांधवांवर काल झालेला जो अन्याय आहे ना तो निषेधार्ह आहे आणि आत्ता आमची जी मागणी आहे ती कातकऱ्यांना इतर समाजाकडून जो त्रास होऊ नये त्या संदर्भात आहे. आणखीन जो त्यांना त्यांना नेहमी ह्यांची दहशत राहते, हे कातकऱ्यांना ओळखत असून सुद्धा, म्हणजे वन अधिकारी कातकऱ्यांना ओळखत असून सुद्धा त्यांच्यावरती अन्याय करतायत, म्हणजे बेकारच आहे ना. मुद्दा काय तो की ते 14 वर्ष कातकरी ह्यांना मजूर म्हणून वापरतायत. आणखीन अशी ओळख असताना हेतू काय ह्यांचा त्यांच्यावरती मारझोड करण्याचा? दांड्याने मारले त्यांना, एखाद्या बाईला मारतायत की आणि 2 दिवस मारतायत सलग, ते कुठून मारताय, कशासाठी मारताय? तर हे काल साधी शिवजयंतीचं सुद्धा त्यांना भान नाही की त्या शिवरायांच्या जयंती दिवशी हे एखाद्या स्त्रीला 4, 5, 6 शासकीय अधिकारी येऊन मारत असतात. हे सगळ्यांच्या सिंधुदुर्गच्या जिल्ह्याच्या दृष्टीने आपल्याला लाजिरवाणी गोष्ट आहे आणि आम्ही याचा सगळे जाहीरपणे निषेध करतो.
ती घटना इथल्या आदिवासी शोषित घटकावर भयानक पद्धतीने अन्याय करणारी आहे. हा आदिवासी समाज कायमच वनांचं संरक्षण करणारा समाज म्हणून राहिलेला आहे. त्यांची जंगलाच्या बाजूला राहून त्यांनी वनांचं संरक्षण केलेलं आहे. पण जे वनरक्षक, वन अधिकारी जे जंगलांचं संरक्षण करणारे आहेत, पण ते असतानासुद्धा जंगलांची जंगलतोड मोठ्या प्रमाणात होत आहे. आणि ही जी जंगलतोड ह्यांच्याच डोक्यावर खापर फोडण्यासाठी म्हणून यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करून यांना मारण्याचा हे काल मारहाण करण्यात आलेली आहे. याची तक्रार रितसर सत्यशोधक सेक्युलर फ्रंट तसेच वंचित बहुजन आघाडी आणि अखंड लोकमंच यांच्या वतीने आपण ती दाखल केलेली आहे. आमची मागणी अशी आहे की ह्या ज्या ज्या वनपाल, वनरक्षक ज्यांनी ज्यांनी यांच्यावर अन्याय अत्याचार केलेला आहे, त्यांना अमानुष पद्धतीने मारहाण केलेली आहे, त्या डिपार्टमेंटने, त्या प्राधिकरणाने त्यांना तातडीने निलंबित करावे, त्यांच्यावर कारवाई करावी. एका बाजूने फौजदारी स्वरूपाची कारवाई पोलीस यंत्रणेकडनं सुरूच आहे, पण त्यांच्यावर कारवाई करावी. आणि हे जे सगळे अधिकारी आहेत या अधिकाऱ्यांच्या चौकशा व्हाव्यात आणि त्यांच्या साधनसंपत्तीसुद्धा चौकशी करण्यात यावी. आणखीन एक आमची मागणी अशी आहे की जी आरक्षित वन संज्ञेखाली मोडणारी जी वनं आहेत, फॉरेस्टचे डिपार्टमेंटची जी वनं आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा या आदिवासी समाजासाठी त्यांचा भूभाग एक संरक्षित करण्यात यावे आणि त्यांना उपजीविका करण्यासाठी योजना एक बनवण्यात यावी. तसंच या आदिवासी समाजाला त्यांचं संपूर्ण पुनर्वसन करून त्यांना खेळण्यासाठी, कसण्यासाठी जमीन देण्यात यावी, त्यांना घरं बांधून देण्यात यावी, तसंच त्यांना शाळा आणि वस्त्यांची व्यवस्था करण्यात यावी. ही मागणी घेऊन ही जर आज त्यांच्यावर कारवाई झाली नाही तर आम्ही मोठ्या प्रमाणात तीव्र महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन छेडून मोठ्या प्रमाणात तीव्र आंदोलन आम्ही छेडणार आहोत.
गुन्हा दाखल करा.
याच्यामध्ये सत्यशोधक कष्टकरी सभा याचासुद्धा सहभाग महाराष्ट्रातनं आपणाला लाभणार आहे. यासाठी किशोर ढमाले आणि प्रतिमा परदेशीसुद्धा या जिल्ह्यामध्ये येऊन यांची मोठं आंदोलन उभं करण्यामध्ये यांचं कलेक्टर ऑफिस आणि SP ऑफिसमध्ये जर यांच्यावरची जो आता जो तक्रार दाखल केलेली आहे आणि त्या तक्रारीची योग्य दखल घेऊन त्यांचं जर निलंबन झालं नसेल, योग्य कारवाई झाली नसेल तर मोठं आंदोलन आम्ही करणार आहोत.
खरं तर जंगलाची देखभाल आणि रक्षा करणाऱ्या आदिवासी बांधवांवर खोटे गुन्हे दाखल करून केलेली ही अमानुष मारहाण अत्यंत संतापजनक आहे. त्या मारहाणीचा सर्व स्तरातून निषेध व्यक्त करण्यात येत असून लवकरात लवकर कठोर कारवाई करण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे.